ज्या मिनिटाला आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील त्या मिनिटापासूनच शरद पवारांची झोप उडेल असं सुद्धा आता बोललं जातं. भाजपकडून काल मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. आज ते आझाद मैदानावर होणाऱ्या भव्य कार्यक्रमात मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि सोबतच एक अनोखा रेकॉर्ड आपल्या नावे करणार आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर उपमुख्यमंत्री पद भूषवणाऱ्या नेत्याला कधीही मुख्यमंत्री होता आलं नाही, परंतु फडणवीस आज या गोष्टीला छेद देत आहेत. मुख्यमंत्रीपदी ते विराजमान होत आहेत. महायुतीच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस गेली 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री होते. आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात एक पायंडा पडल्याचं दिसत होतं. उपमुख्यमंत्री कधीही मुख्यमंत्री झालेले नाहीत. गेल्या 46 वर्षात महाराष्ट्रात 9 उपमुख्यमंत्र्यांना संधी मिळाली, पण एकालाही मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचता आलं नाही. मात्र हे मिथक आता देवेंद्र फडणवीस यांनी मोडलंय. गेल्या टर्ममध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. विशेष म्हणजे यापूर्वी 2014 ते 2019 या काळात फडणवीस हे राज्याचे सलग 5 वर्ष मुख्यमंत्री होते. वसंतराव नाईक यांच्यानंतर सलग 5 वर्ष या पदावर राहणारे ते पहिलेच मुख्यमंत्री आहेत. गेल्या 46 वर्षात महाराष्ट्रात 9 उपमुख्यमंत्र्यांना संधी मिळाली, पण एकालाही मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचता आलं नाही. यामध्ये नासिकराव त्रिपुडे, सुंदरराव सोळंके, रामराव आदी, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, अजित पवार, RR Patil, Vijaysinh Mohite Patil, Devendra Fadnavis हे 9 जण उपमुख्यमंत्री झालेत. 1960 ते 1995 या 35 वर्षांच्या काळात केवळ 3 उपमुख्यमंत्री झालेत. त्यानंतर मात्र 1995 ते आजतागायत 6 उपमुख्यमंत्री झालेत आणि त्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 5 वेळा अजित पवार हे उपमुख्यमंत्री झालेत. विशेषतः गेल्या 5 वर्षात अजित पवार यांनी 3 वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आज अजित पवार 6व्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. घटनेनुसार उपमुख्यमंत्री या पदाला संविधानिक अधिष्ठान नाही. या पदावरील व्यक्तीला कॅबिनेट मंत्री असाच दर्जा असतो, परंतु उपपंतप्रधान आणि उपमुख्यमंत्री अशी शपथ घेतली तरी ती चुकीची ठरत नसल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर सर्रासपणे उपमुख्यमंत्री अशी शपथ घेण्याचा पायंडा 1989 नंतर सुरू झाला. सध्या देशात 15 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात उपमुख्यमंत्रीपद आहे. बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, मेघालय, नागालँड, ओडिशा, राजस्थानात 2 उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रातही शिंदे राजवटीत 2 उपमुख्यमंत्री होते. भाजपचे देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्याकडे या पदाचा कार्यभार होता. आता मात्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत. एकनाथ शिंदे यांचा गट फोडल्यानंतर फडणवीसांचा मुख्यमंत्री पदावर दावा होता, परंतु त्यांनी शिंदेंना मुख्यमंत्री केलं व पक्षादेश म्हणून उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. काही राजकीय विश्लेषकांच्या मते कदाचित हा घटनाक्रम झाला नसता तर फडणवीस यांचा उपमुख्यमंत्री ते मुख्यमंत्री असा प्रवास कदाचित झाला नसता. आता महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्र्यांचा थोडा इतिहास पाहूयात.
वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असताना नाशिकराव तिरपुडे हे उपमुख्यमंत्री झाले. तिरपुडे हे राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. 1978 मध्ये झालेल्या निवडणुका जनता पक्ष, इंदिरा काँग्रेस आणि समाजवादी काँग्रेस निवडणुकीच्या रिंगणातील प्रमुख पक्ष होते. जनता पक्षाला 99, इंदिरा काँग्रेसला 69, समाजवादी काँग्रेसचे उमेदवार 62 जागी विजयी झाले. अपक्षांचे 36 आमदार झाले होते. समाजवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यानंतर वसंतदादा पाटील यांनी इंदिरा काँग्रेसचे सहकार्य घेत सरकार बनवले. त्यात तिरपुडे यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद सोपवण्यात आले, पण अंतर्गत कलहामुळे सरकार फार काळ टिकले नाही. शरद पवार यांनी पुलोदची मोठ बांधून वसंतदादांचे सरकार पाडले. पवारांच्या काळात मराठवाड्यातील धुरंधर नेते सुंदरराव सोळंके हे उपमुख्यमंत्री होते. 1985 नंतर जवळपास 10 वर्ष उपमुख्यमंत्रीपदी कोणत्याच नेत्याची वर्णी लागली नाही. 1995च्या निवडणुकीत भाजप सेना युतीचे मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले, तर भाजप नेते गोपीनाथराव मुंडे यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. जोशी यांच्यानंतर मुख्यमंत्री झालेल्या नारायण राणे यांच्या काळातही गोपीनाथ रावांकडे उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी कायम होती. आणि विशेष म्हणजे दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री झालेले सोळंके व मुंडे एकाच बीड जिल्ह्यातीलच होते. भाजपचे भावी मुख्यमंत्री अशीच ओळख मुंडे यांची होती. विलासराव देशमुख, सुशील कुमार शिंदे, अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री झाल्यानंतर छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून उपमुख्यमंत्री करण्यात आले. अल्फा टीव्हीवर हल्ला झाल्यानंतर भुजबळांनीही पद सोडलं. त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटील, RR Patil यांच्याकडे हे पद आलं होतं. पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना अजित पवार उपमुख्यमंत्री झाले होते. आता नव्या मंत्रिमंडळात अजित पवार पुन्हा उपमुख्यमंत्री राहणार असल्याने 5 वेळा या पदाची जबाबदारी सांभाळणारे ते एकमेव नेते ठरले. शिंदे यांच्या काळात देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते. दरम्यान मुख्यमंत्री झालेले नेते हे उपमुख्यमंत्री अथवा कॅबिनेट मंत्री झाल्याचा वेगळा इतिहास आहे, पण या इतिहासाकडे आपण आत्ता लगेचच जाणार नाही. पण आता देवेंद्र फडणवीस जो विक्रम करणार आहेत तो विक्रम हा या अगोदर वसंतराव नाईक यांनी केलेला होता. म्हणजे 5 वर्ष ते राहिलेले होते मुख्यमंत्री. मात्र उपमुख्यमंत्र्यापासून मुख्यमंत्री होणारे देवेंद्र फडणवीस हे पहिलंच व्यक्तिमत्व आहे. अशा सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे असो, आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. याचाच अर्थ असा की पवार आणि ठाकरेंनी लढवलेला 2.5 वर्षांचा बालेकिल्ला आज ढासळतोय. पण पुढे काय होतंय हेही पाहण्यासारखं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.